नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. हिवाळा सुरू झाला आहे. ज्या ऋतूमध्ये शरीर कमवायचं असा हा ऋतू आहे. भूकही चांगली लागते, त्यामुळे भरपूर खावंसं वाटतं. शरीर बलदंड करण्यासाठी किंवा शरीराचं पोषण वाढवण्यासाठी हा उत्तम ऋतू आहे. पण त्याचबरोबर हे जेव्हा आपण करतो तेव्हा अतिरिक्त खाल्ल्याने असेल किंवा इतर काही कारणांनी असेल आपली जाडी वाढत जाते. अनेकांना खावंसं वाटतं, खाल्लंही जातं, पण ते पचत नाही, मग ॲसिडिटी होते. ज्यांना ॲसिडिटीची प्रकृती ज्यांची झाली आहे, ज्यांचा स्वभाव शरीराचा तसा झाला आहे, त्यांना तर होतेच होते. त्यामुळे बाहेर थंडी असली तरी ॲसिडिटीने बेजार झालेले अनेक जण आपल्याला दिसू शकतात. पण हे जर टाळायचं असेल तर काय करायचं? यासाठी अनेक उपाय केले जातात की खायचं पण आहे पण जाडी पण कमी करायची आहे, ॲसिडिटी व्हायला नको आहे, यासाठी खूप उपाय आपण करतो. ते उपाय अनेकदा त्रासदायक असतात, त्यांचा तेवढा फायदा होतोच असं नाही, पण तरीही निष्ठेने ते केले जातात. अशाच निष्ठेनी पण सोपा, अशाच निष्ठेनी जो कराल पण अतिशय सोपा असा काही उपाय असेल तर तोच मी आज सांगणार आहे. आपण सध्या जिन शिन जुत्सू ही जपानी पद्धत घेतो आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की त्यात मी आत्तापर्यंत सेफ्टी एनर्जी लॉक्स घेत होते. आता थोडासा वेगळा ट्रॅक बदलून मी वेगवेगळ्या आजारांच्या संदर्भात ही पद्धत कशी वापरायची हे सांगणार आहे. आणि त्यातला पहिला जो विषय आहे तो जाडी आणि ॲसिडिटी. कारण म्हटलं तर हे एकमेकांशी निगडीत आहेत. जेव्हा ॲसिडिटी होते तेव्हा आपलं पचन बिघडतं. पचन जेव्हा बिघडतं तेव्हा शरीरात जे विटॅमिन्स आणि मिनरल्स ॲब्सॉर्ब व्हायला हवे असतात, शोषले जायला हवे असतात, ते जात नाही. अन्नाचं पचनच नीट होत नाही. मग त्यातून बद्धकोष्ठ, अल्सर, डायबिटीज असे वेगवेगळे रोग पुढे येत जातात. त्याच्यामुळे हेच जर दूर केलं तर जाडीचं एक कारणही कमी होईल, ॲसिडिटीच्या त्रासातून कायमची मुक्तता मिळेल, पचन सुधारेल, शरीराचं पोषण वाढेल आणि आपल्याला आपलं स्वास्थ्य सुधारायला मदत होईल. या हेतूने हे दोन्ही घेते आहे. आता यामध्ये जे सेफ्टी होल्ड्स मी सांगणार आहे ते शेवटी सेफ्टी एनर्जी लॉक्सच आहेत, जिथे कंजेशन झाल्यामुळे हे प्रॉब्लेम्स होत असतात. त्याच्यामुळे अप्रत्यक्षरित्या मी तेच घेणार आहे, पण ते रोगांच्या संदर्भात घेतलं तर ते समजायला आणि करायला सोपं जाईल असं मला वाटलं, म्हणून मी हा थोडासा बदल करते आहे. आता सुरुवात आपण ॲसिडिटीपासून करू, कारण पोट पोटाचं आरोग्य हे सगळ्याच्याच मुळाशी आहे. त्यामुळे ॲसिडिटी जर घालवायची असेल तर काय करायचं?
आपलं जे जीवन आहे ते स्ट्रेसफुल आहे. त्या स्ट्रेसमुळे किंवा इतर काही कारणांमुळे धड वेळच्या वेळेला पोषक अन्न पोटात न गेल्यामुळे, भुकेच्या वेळा टाळल्या गेल्यामुळे, अशा अनेक कारणांमुळे आपल्याला ॲसिडिटी जडते. काही वेळेला त्याची लक्षणं दिसतात, डोकं दुखतं, उलट्या होतात. काही वेळेला ती लक्षणं दिसत नाहीत, पण ती ॲसिडिटी मुरत चाललेली असते आपल्या रक्तात आणि त्याचा त्रास आपल्याला होतो. काही रोगांचा उल्लेख केला, अल्सर, डायबिटीस वगैरे अशा अनेक व्याधी त्यातून आपल्याला पुढे उद्भवू शकतात. आणि म्हणून ॲसिडिटी जर झाली होत असेल किंवा झाली असेल किंवा आपली प्रकृती तशी झाली असेल तर ती बदलणं गरजेचं आहे. आता ती प्रकृती बदलायची म्हणजे रक्ताचा पी एच जो ॲसिडिक झालेला असतो तो बदलून अल्कलाईन करायचा. रक्ताचा पी एच ॲसिडिक असणं म्हणजे अनेक रोगांना आपण आपलं माहेरघर म्हणून आपलं शरीर देणं, इतका साधा सोपा त्याचा अर्थ आहे. आणि ते अल्कलाईन करायचं तर त्याच्यासाठी तसं अन्न खाल्लं पाहिजे. हल्ली तर अनेक सेलिब्रिटीज, अनेक डायटिशियन अल्कलाईन पाणी पिण्याचा सल्ला देतात आणि अनेक सेलिब्रिटीज अल्कलाईन पाणी पितात. पण तो सर्वसामान्यांना झेपेल असा उपाय नाही. तर सर्वसामान्यांना झेपेल आणि सहज जमेल, आपल्या दगदगीच्या जीवनातही आपण ते बसवू शकू असा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी करायचं आहे ते एवढं सोपं आहे की उजवा हात घ्यायचा, तो डाव्या हाताच्या खांद्याच्या मागे ठेवायचा आणि त्याच वेळेला डावा हात घ्यायचा, त्याची मूठ मिटून ही जी बोटं आहेत ही अंगठ्याच्या मुळाशी लावायची आणि त्याच्यावरून अंगठा दाबायचा. दाबायचा म्हणजे अति घट्ट नाही दाबायचा, ही हलके दाब देण्याचीच ही पद्धत आहे, शास्त्र आहे हे. त्यामुळे हलकेच दाबायचा. ही बोटं पण हल अशी दाबायची नाही आहेत की ज्याने रक्तप्रवाह साकळेल, हलकी दाबायची आहेत आणि त्याच्यावर अंगठा दाबायचा आहे. आता हे जे आहे हे सेफ्टी एनर्जी लॉक अकरा आहे आणि हे जे आहे अंगठ्याच्या मुळाशी ते सेफ्टी एनर्जी लॉक अठरा आहे. म्हणजे हे जर दोन्ही केलं तर आपल्याला आपल्या ॲसिडिटीच्या त्रासातून कायमची मुक्तता मिळवणं शक्य आहे. किती वेळ करायचं तर कितीही वेळ करायचं, दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा करा. त्याच्याबरोबर श्वासावर लक्ष मात्र केंद्रित करायचं आहे. शक्य असेल तर ते करताना मेडिटेशन केल्यासारखं करायचं आहे, म्हणजे आपलं लक्ष पूर्णपणे तिथे केंद्रित होईल. आता हे उजव्या हाताने मी दाखवलं की उजवा हात डाव्या खांद्याच्या मागे आणि डावा हात असा. हे जर शक्य नसेल तर डाव्या हाताने इकडे केलं आणि हा हात असा, असं केलं तरी चालू शकतं. आलटून पालटून दोन्ही हातांनी करायलाच पाहिजे असंही नाही, कोणत्याही एका बाजूनी केलं तरी चालू शकतं. ते अकरा आणि अठरा ही जी लॉक्स आहेत ही कुठे आहेत, म्हणजे एक्झॅक्टली कुठे दाब द्यायचा आहे हे तुम्हाला मी जे फोटो दाखवते त्याच्यावरून समजत असेल. त्याच्यामुळे करायचं एवढंच, इथे हे दाबायचंय, इथे हे करायचंय आणि हे असं.
आणि श्वासन करायचं आहे, श्वसनावर लक्ष केंद्रित करायचं आहे, मेडिटेट केल्यासारखं करायचं आहे. याचे खूप फायदे आहेत. याने पचन सुधारतं. हृदयाची जर अनियमित धडधड एखाद्याला होत असेल, पाल्पिटेशन्स, तर ती दूर व्हायला मदत होते. दात मजबूत व्हायला मदत होते. जर झोपेत अनेकांना घाम खूप येतो, तो घाम दूर व्हायला मदत होते. त्याच्यामुळे एकूणच आपलं जे स्वास्थ्य आहे ते सुधारतं. आणि मुळात झोप चांगली झाली की ॲसिडिटी जाते, हा अनेकांचा अनुभव आहे. जेव्हा झोप नीट होत नाही तेव्हा ॲसिडिटीचा त्रास जास्त होतो. त्याच्यामुळे यांनी झोप शांत लागायलाही मदत होते. आणि पचन सुधारल्यामुळे, ॲसिडिटीचा त्रास कमी झाल्यामुळे आपल्याला ॲब्सॉर्प्शन शरीरात वाढतं. फॅटचं जे बर्निंग व्हायला पाहिजे, फॅट साचून राहतो ना शरीरात, जाडी वाढते म्हणजे काय होतं, त्याचं बर्निंग व्हायला मदत होते, कारण जठराग्नी तेवढा प्रज्वलित होऊन अन्नाचं तो पचन करू शकतो. त्यामुळे अप्रत्यक्षपणे जाडी कमी होण्यासाठी सुद्धा ह्या उपायाचा फायदा होतो आणि त्यामुळे हा उपाय प्रत्येकाने करावा. अगदी लक्षणं दिसत नसतील ॲसिडिटीची तरीसुद्धा हे करायला हरकत नाही, कारण पचन इव्हेंच्युअली हळूहळू वय वाढतं तसं बिघडत जातंच किंवा त्याची पचनाची शक्ती कमी होत जातेच. त्यामुळे हा उपाय कोणीही करायला हरकत नाही. आता दुसरा जो हे आहे जाडी कमी करण्यासाठी, हा पहिला उपाय सांगितला तोही जाडी कमी करण्यासाठी उपयोगी पडू शकतो. दुसरा जो उपाय आहे तो आणखीन सोपा आहे. त्याच्यात काय करायचं की आपल्या ह्या हाताची जी बोटं आहेत ती आपल्या हे गालाचं जे हाड आहे इथे खाली ठेवायची आणि इकडची इकडे. आता जाडी जर कमी करायची असेल तर उजव्या साईडला ती इथे ठेवायची, जाडी वाढवायची असेल तर ती डाव्या साईडला ठेवायची. पण हेही लक्षात राहिलं नाही तर दोन्ही हातांनी असं केलं तरी चालतं. शरीर आपलं आपलं गरजेनुसार बॅलन्स करून घेतं. किती वेळ ठेवायची तर कितीही वेळ ठेवायची, जेवढा तुम्हाला लवकर इफेक्ट व्हायला हवा असेल तितका वेळ ते करायचं. ह्यानी सुद्धा काय होतं, मानसिक स्तरावर जर बोलायचं झालं तर मन शांत होतं, मन शांत होतं, चिडचिड कमी होते, मनाची मरगळ कमी होते आणि त्याचबरोबर पचनावर याचा चांगला परिणाम होत असल्याने जाडी कमी व्हायला यांनी मदत होते. त्यामुळे हे करून बघा, शरीराचं जी मरगळ एकूणच मनावरचीच नाही शरीरावरची सुद्धा जी मरगळ असते, थकवा असतो, स्ट्रेस असतो, तो जायला सुद्धा यांनी मदत होते. करायचं एवढंच, गालफड्याच्या आपल्या खाली आपली ही बोटं ठेवायची आहेत आणि मेडिटेट केल्यासारखं दीर्घ श्वसन करायचं आहे. छत्तीस दैवी श्वास हा एपिसोड मी घेतलेला आहे, त्यामुळे ह्यातली श्वसनाची पद्धत जी आहे ती मी शिकवली आहे. अनेक जण ते करतायत, त्यांना त्याचा फायदा होतोय. तुम्ही करत नसाल तर तुम्हीही करा, नाहीतर तेही नाही जमलं तर नुसतं इथे हे ठेवून डोळे बंद करून दीर्घ श्वसन करा.
बाकी जे काम व्हायचं ते आपोआप होत राहील. याच्यासाठी हे जे आहे हे सेफ्टी एनर्जी लॉक एकवीस आहे. आता सेफ्टी एनर्जी लॉक पंचवीस ते लावल्यावरही जाडी कमी व्हायला मदत होते. ते कुठे आहे तर आपल्या सीटच्या खाली, मी तुम्हाला फोटो दाखवतीये. हात असे ठेवून त्याच्यावर बसा किंवा असे हात ठेवून उभे राहा, आपल्या सीटच्या खाली ते हात लावायचे, किंवा झोपल्या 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 सुद्धा ते केलं तरी चालतं, पण सीटच्या खाली ते लॉक येतं. तिथे मी तो फोटो दाखवते तुम्हाला, तिथे ते आपले हात आले पाहिजेत. कपाच्या स्वरूपात नाही, असे व्हायला पाहिजेत असं नाही, असे ठेवलेत तरी चालतील, पण ते तिथे ठेवायला पाहिजेत. म्हणजे ते लॉक ॲक्टिवेट होतं, म्हणजे तिथलं जे कंजेशन असतं झालेलं, एनर्जी जी तिथे साखळलेली असते ती दूर होते, त्या प्रवाह नीट सुरळीत सुरू होतो आणि आपल्याला आपली जाडी कमी करायला मदत होते. त्यामुळे करून पहा, हे दोन्ही अतिशय साधे सोपे उपाय आहे. ॲसिडिटीसाठीचा उपाय मी तुम्हाला सांगितला, हात खांद्यावर ठेवायचा, दुसऱ्या हाताने हा बोटं अंगठ्याच्या मुळाशी दाबायची आहेत आणि त्याच्यावर अंगठा दाबायचा आहे, हलके दाबायचा आहे. हा एक उपाय ॲसिडिटीसाठी, तोही जाडी कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी पडू शकतो, स्वास्थ्य सुधारण्यासाठी उपयोगी पडू शकतो. आणि दुसरा जो जाडी कमी करण्याचा उपाय आहे तो इथे बोटं ठेवायची. जाडी कमी करायची असेल तर खरं तर इथे, जाडी वाढवायची असेल तर इथे. अनेकांना वेट गेन ही सुद्धा समस्या असते की वेट गेनच होत नाही किती खाल्लं तरी, बारीक दिसतात, त्यांनी इथे ठेवावा, त्यांना त्याचा फायदा होईल. आणि दुसरं, सीटच्या खाली हात ठेवून बसावं, झोपावं, उभं राहावं, जसं आपल्याला सोयीचं असेल तसं. कितीही वेळ करा, तुम्हाला ह्याचे फायदे नक्की जाणवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि साधा सोपा उपाय आहे, टी व्ही बघता बघता सुद्धा सुद्धा तुम्ही असे बसूच शकता, ट्रेनमध्ये बसू शकता. आपण अनेकदा हे असं बसतो, आपल्याला ही त्याचं हे माहीत नसतं, पण मन शांत होतं, मग बुद्धी तल्लख होते, विचार आपले चांगले हे होतात, सुरू होतात. करून बघा. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे, मात्र ती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ते आपण कराल अशी मला आशा आहे, करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.